मोदीजींना च्या बरोबर अनेक वेळा चर्चा झाली. जे संवाद साधण्याचं काम होतं ते मोदीजींनी केल्यामुळं आज आपला देश एक वेगळ्या विशिष्ट उंचीवर जाऊन पोचला. माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये फार जवळनं, फार म्हणजे अत्यंत, जसं मी आता <clears throat> माझे मित्र शंभूराज आणि मकरंद आबांच्या मध्ये बसलो होतो, एवढ्या जवळनं अनेक पंतप्रधानांशी माझा परिचय झाला, अनेकांशी त्यांच्याबरोबर चर्चा देखील झाली. प्रत्येकाने आजपर्यंत कोण कमी नव्हतं, पण त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातले जरी असले तर ते मोठ्या पदावरती आणि मोठ्या मनाचे होते. पण जोपर्यंत वस्तुस्थितीत त्याचं रूपांतर होत नाही तोपर्यंत त्याचं लोकांना म्हणजे पोचपावती ज्याला म्हणतो ती मिळत नाही. अनेक पंतप्रधान जवळनं बघितले, मोदीजींना च्या बरोबर अनेक वेळा चर्चा झाली, पण प्रामुख्याने त्यांचं कौतुक करायचं म्हणून नाही, पण त्यांचं योगदान जर पाहिलं आपण तर एवढे बारकावे आहेत प्रत्येकाच्या बाबतीत, प्रत्येक गट तट जात पात, म्हणजे ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये सर्व धर्म समभावाची संकल्पना मांडली, त्याच धर्तीवर त्यांचे विचार आचरणात आणण्याचं काम प्रामुख्याने जर कोणी केलं असेल तर मोदीजींनी केलं, हे आवर्जून ह्या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आज आपण जर पाहिलं तर संपूर्ण जगभरात आज देशाचं जे काय एक वेगळं आगळं वेगळं वलय निर्माण झालं. प्रत्येक वेळेस टीका टिप्पणी केली जात होती. प्रत्येकजण सांगायचं की एवढे पैशाची उधळपट्टी होती, कारण नसताना ह्या देशाला जा त्या देशाला जा. पण प्रामुख्याने आपण जर थोडा विचार केला पाहिजे, जो कम्युनिकेशन गॅप होता, जे संवाद साधण्याचं काम होतं ते मोदीजींनी केल्यामुळं आज आपला देश एक वेगळ्या विशिष्ट उंचीवर जाऊन पोचला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.